ब्लाऊज फिटिंग करत असताना फिटिंगची टिप्स सरळ रेषेत येत नाही किंवा ब्लाऊज अंगामध्ये घातल्यानंतर मुंड्याच्या साईडला फ्रंट पार्टला किंवा बॅक पार्टला फुगा येतो, त्याचबरोबर काखेत घोळ आल्यासारखा दिसतो. असे जर प्रॉब्लेम तुम्हाला देखील येत असतील तर हा व्हिडिओ अगदी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बिघडलेला ब्लाऊज दुरुस्त कसा करायचा हा व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर केला होता. त्या व्हिडिओला खूप सुंदर तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे. तशा तुमच्या कमेंटसुद्धा मला येत असतात. बऱ्याच ताईंनी स्वतःचे किंवा कस्टमरचे बिघडलेले ब्लाऊज तो व्हिडिओ बघून दुरुस्त केलेले आहेत. तुम्ही जर अजून तो व्हिडिओ बघितला नसेल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तो व्हिडिओ एकदा नक्की बघा. फक्त तेरा मिनिटाचा व्हिडिओ आहे, पण तुम्हाला शिकण्यासारखं भरपूर आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की चेकआउट करा. कस्टमरला कितीही सुंदर आपण ब्लाऊज शिवून दिला तरी सुद्धा कस्टमर शेवटी ब्लाऊज कसा फिटिंगला बसतो याच्यावरतीच इम्प्रेस होत असतं. त्यामुळे ब्लाऊजची फिटिंग परफेक्ट येणं खूप महत्त्वाचं आहे. फिटिंगची टिप्स सरळ रेषेत येण्यासाठी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत जेणेकरून फिटिंगची टिप्स सरळ रेषेत येईल आणि आपला ब्लाऊज फिटिंगला परफेक्ट बसेल, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सविस्तर बघूया. तर बघा, इथे मी फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट तयार करून शोल्डर जोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला बाह्या जोडून घ्यायच्या आहेत, बरोबर. बाह्या जोडण्यापूर्वी आपल्याला आर्महोल चेक करून घ्यायचा आहे. आर्महोल कसा चेक करायचा दाखवते. तर हे बघा, दोन्ही पार्ट मी एकावरती एक ठेवून घेतलेले आहेत. ज्या भागाला आपण बाही जोडतो तो भाग एकावरती एक ठेवून घ्यायचा आहे. तुम्ही सेपरेट सुद्धा दोन्ही पार्ट चेक करू शकता, पण इथे मी सोबतच दोन्ही पार्ट चेक करून घेणार आहे. तर हे बघा, दोन्ही पार्ट मी एकावरती एक ठेवून घेतलेले आहेत. शोल्डर सुद्धा मी एकावरती एक ठेवलेले आहेत. आता आपल्याला हा पार्ट जो आहे तो चेक करायचा आहे. हा पार्ट आपला एकदम सरळ आला पाहिजे. शोल्डर जर कमी जास्त असेल तर तुम्हाला ते एकसारखं कट करून घ्यायचं आहे. आलं लक्षात? ज्या वेळेस आपण ब्लाऊज कटिंग करत असतो त्यावेळेस आपला मुंडा खोलीचा एवढा पार्ट एकदम सरळ असतो, बरोबर. त्यामुळे हा भाग सरळ असणं खूप गरजेचं आहे. त्यावेळेसच आपली बाही फिटिंगला परफेक्ट बसते. तर हे बघा, थोडंफार एक्स्ट्रा होतं तर ते मी कट करून हा पार्ट एकदम सरळ करून घेतलेला आहे. तुम्हाला सुद्धा सेम ॲज it is कमी जास्त असेल तर ते एकसारखं कट करून घ्यायचं आहे. आलं लक्षात? डायरेक्ट बाही अजिबात जोडायची नाही. बाही जोडण्यापूर्वी आर्महोल नक्की चेक करून घ्यायचा आहे. बाही जोडण्यापूर्वी आपल्याला अजून एक स्टेप फॉलो करायची आहे. तर इथे बघा, मी बॅक पार्टचा इथे मध्य काढून घेतलेला आहे, बरोबर. मध्यावरती इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता ही जी पट्टी आहे ती लूप पट्टी आहे, म्हणजेच आय पट्टी आहे, बरोबर. आता ही आय पट्टी आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे, कारण आपण आय पट्टी मापामध्ये पकडत नाही, बरोबर. तर इथे बघा, पट्टी मी फोल्ड केलेली आहे आणि पट्टीवरती पिन लावून घेतलेली आहे. बरोबर मध्यावरती आपल्याला पट्टी फोल्ड करायची आहे आणि पिन लावून घ्यायची आहे. सेम ॲज it is आपल्याला हुक पट्टी सुद्धा बरोबर मध्यावरती ठेवून पिन लावून घ्यायची आहे. बॅक पार्टला आपण मध्यावरती जे मार्किंग केलं होतं त्या मार्किंगवरती आपल्याला दोन्ही पट्ट्या व्यवस्थित ठेवून पिना लावून घ्यायच्या आहेत. आलं लक्षात? व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हुक पट्टी आणि आय पट्टी आपल्याला मध्यावरती फोल्ड करून घ्यायची आहे आणि चारही पार्ट एकाखाली एक येतील या पद्धतीने ठेवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला चारही पार्ट चेक करून घ्यायचे आहेत. तर खालच्या साईडने आपल्याला चारही पार्ट अगदी एकसारखे व्यवस्थित पकडून पिन लावून घ्यायचे आहे.
हे बघा, खालच्या साईडने इथे मी पिन लावून घेतलेली आहे. खालच्या साईडने पिन लावून घेतल्यानंतर आपले चारही पार्ट अगदी एकसारखे आलेले आहेत, कुठेही कमी जास्त नाही. तुमचे जर पार्ट कमी जास्त होत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एकाखाली एक व्यवस्थित पार्ट ठेवून पिन लावून घ्यायची आहे. जेवढा पार्ट एक्स्ट्रा येत आहे तो तुम्हाला पुढे कट करून घ्यायचा आहे, लगेच कट करायचा नाही. आपल्याला वरचे सुद्धा पार्ट चेक करून घ्यायचे आहे. तर इथे बघा, मी चारही पार्ट एकाखाली एक व्यवस्थित ठेवून इथे सुद्धा पिन लावून घेणार आहे. तर हे बघा, इथे सुद्धा मी पिन लावून घेतलेली आहे. शोल्डर व्यवस्थित एकावरती एक ठेवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, चारही पार्ट आपण एकावरती एक ठेवून पिना लावून घेतलेले आहेत. पिना लावून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता आपला बॅक पार्ट जो आहे तो अर्धा इंचाने जास्त आहे. आलं लक्षात? फ्रंट पार्ट आपला कमी आहे, आपला बॅक पार्ट जास्त आहे अर्धा इंचाने. तर आपल्याला डायरेक्ट अर्धा इंच हा भाग कट करायचा नाही, आपल्याला राऊंड शेपमध्ये कट करायचा आहे. तर हे बघा, आपल्याला आर्महोल व्यवस्थित इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. इथून आपल्याला या पद्धतीने हा शेप कट करायचा आहे. आलं लक्षात? जेवढा पार्ट एक्स्ट्रा येत आहे तेवढा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. खालच्या साईडने जर तुमचा पार्ट एक्स्ट्रा येत असेल तर तो सुद्धा तुम्हाला इथे कट करून घ्यायचा आहे. आलं लक्षात? बऱ्याचदा काय होतं, आपण नवीन शिकत असतो आणि नवीन शिकत असताना असे एक्स्ट्राचे पार्ट कट करताना आपल्याला भीती वाटते. आपण एक्स्ट्रा जर कट केलं आणि आपल्याला पुढे काही प्रॉब्लेम आला तर या भीतीने आपण डायरेक्ट ब्लाऊज फिटिंग करतो आणि त्यामुळे आपल्याला फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येतो किंवा मग ब्लाऊजला चुन्या पडणं, घोळ येणं असे प्रॉब्लेम आपल्याला फेस करावे लागतात. तुमचे सुद्धा पार्ट जर कमी जास्त होत असतील तर अजिबात घाबरू नका. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे स्टेप बाय स्टेप तुम्ही पार्ट चेक करा आणि त्याप्रमाणे एक्स्ट्रा येत असेल तर कट करून टाका. तर हे बघा, बॅक पार्ट अर्धा इंचाने जास्त होता तर तो मी कट करून घेतलेला आहे. एक्स्ट्राचं मार्जिन कट करत असताना आर्महोलचा शेप बिघडणार नाही याची पूर्ण काळजी घ्यायची आहे. तर हे बघा, फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट एकावरती एक ठेवून मी चेक करून घेतले. दोन्ही पार्ट आपले अगदी बरोबर आलेले आहेत. आता आपल्याला पिना काढून घ्यायचे आहेत. तुमची कोणतीही साईज असू द्या, कोणताही पॅटर्न असू द्या, तुम्हाला याच पद्धतीने पार्ट चेक करून घ्यायचे आहेत. आलं लक्षात? आता इथे आपण जे अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन कट केलेलं आहे तर तिथे आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. दोन्हीही बाह्या जोडण्यापूर्वी आपण आर्महोल आणि फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट चेक करून घेतलेला आहे. आता आपल्याला बाह्या सुद्धा चेक करून घ्यायच्या आहेत. तर बाह्या कशा चेक करायच्या, तर हे बघा, बाही फोल्ड करून दंडघेराचा भाग एकावरती एक ठेवून घ्यायचा आहे आणि बाहीचा शेप व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे. एखादा पार्ट जर कमी जास्त होत असेल तर तो आपल्याला एकसारखा कट करून घ्यायचा आहे. आलं लक्षात? बाही जर कमी जास्त असेल आणि आपण तशीच बाही जोडली तर बाही जोडल्यानंतर फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट कमी जास्त होईल आणि त्याचबरोबर मुंड्यातले जोड सुद्धा खालीवर होतील. त्यासाठी बाही जोडण्यापूर्वी बाही चेक करून घ्यायची आहे. बाही जर कमी जास्त असेल तर बाही एकसारखी व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. तर बघा, दोन्ही बाह्या मी चेक करून घेतलेले आहेत. आता आपण बाही जोडून घेऊया.
बाही कटिंगच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत असते, बाही जोडताना बाही नेहमी मध्यातून जोडायला सुरुवात करायची आहे. बाही जोडण्यापूर्वी बाहीचा सेंटर काढून घेऊया. तर बघा, या पद्धतीने बाही फोल्ड करून बाहीच्या बरोबर मध्यावरती आपल्याला कट मारून घ्यायचा आहे. बाहीचा जो सेंटर आहे, जिथे आपण कट मारलेला आहे, तो कट आपल्याला बरोबर शोल्डरवरती ठेवायचा आहे आणि आपल्याला मध्यातून बाही जोडायला सुरुवात करायची आहे. तर बघा, इथे मी मध्यातून बाही जोडायला सुरुवात करतेय. ही टीप आपल्याला कंटिन्यू मारत कडेपर्यंत यायचं आहे. आता इथून हीच टीप कंटिन्यू करत आपल्याला दुसऱ्या साईडपर्यंत यायचं आहे. ओके, दुसऱ्या साईडला आल्यानंतर तीच टीप कंटिन्यू करत आपल्याला मध्यापर्यंत टीप मारून घ्यायची आहे. तुमच्या लक्षात आलं का, बाही या पद्धतीने जोडल्यामुळे बाहीला डबल टीप आपली मारून झालेली आहे. या पद्धतीने बाही जोडण्याचे दोन फायदे आहेत. एक म्हणजे जर आपल्याला बाही थोडीफार कमी पडत असेल तर आपल्याला फिटिंग करताना काही प्रॉब्लेम येत नाही आणि दुसरं म्हणजे बाही जर जास्त झाली तर आपल्याला एक्स्ट्राची बाही कट करता येते. आलं लक्षात? बाही जोडून घेतल्यानंतर पार्ट आपल्याला या पद्धतीने चेक करायचे आहेत. मुंड्यातले जोड एकावरती एक ठेवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला या पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे. थोडंफार कमी जास्त होत असेल तर आपल्याला मुंड्याच्या साईडने ज्या साईडचा पार्ट एक्स्ट्रा होत आहे त्या साईडचा पार्ट आपल्याला मुंड्यामध्ये थोडासा दाबून घ्यायचा आहे. आलं लक्षात? बाही जोडून घेतल्यानंतर आपल्याला दोन्ही पार्ट एकावरती एक ठेवायचे आहेत आणि सरळ टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, ब्लाऊजच्या सरळ बाजूवरती इथे मी टीप मारून घेतलेली आहे. टीप मारून घेतल्यानंतर एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी एक्स्ट्राची बाही जी आहे ती कट करून घेतलेली आहे. थोडंफार एक्स्ट्रा असेल तर ते एकसारखं कट करून घ्यायचं आहे आणि ब्लाऊज उलटा करून आपल्याला उलट्या साईडने सुद्धा एक पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा, ब्लाऊज उलटा करून घेतलेला आहे आणि कडेने पाव इंचावरती टीप मारून घेते. या पद्धतीने टीप मारल्यामुळे आपल्याला ओव्हरलॉक करण्याची गरज लागत नाही आणि ब्लाऊजची फिनिशिंग सुद्धा सुंदर दिसते. तर बघा, सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा सुद्धा पार्ट मी तयार करून घेतलेला आहे. आता आपण फिटिंगची मापे टाकूया. तर बघा, ब्लाऊज फिटिंग करत असताना आपल्याला लूप पट्टी किंवा आय पट्टी मापामध्ये पकडायची नसते, हुक पट्टी आपल्याला मापामध्ये पकडायची असते. आलं लक्षात? आता आपण लूप पट्टीच्या साईडने मापे टाकूया.
पहिल्यांदा आपण कमर घेराचं माप टाकूया. कमर घेर आहे बत्तीस इंच, बत्तीसचा चौथा भाग किती येतो आठ इंच, आठ चौक बत्तीस. तर बघा इथे मी कमर घेर टाकलेला आहे आठ इंचावरती. आता यानंतर आपल्याला टाकायचं आहे छाती घेराचं माप. छाती घेर आहे अडतीस इंच, अडतीसचा चौथा भाग किती येतो साडेनऊ इंच. तर साडेनऊ इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. छाती घेराचं माप टाकत असताना ब्लाऊज आपल्याला थोडासा खेचून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला छाती घेराचं माप टाकायचं आहे. आलं लक्षात? तर इथे मी छाती घेराचं माप टाकलेलं आहे साडेनऊ इंच. त्यानंतर आपल्याला दंडघेर टाकायचा आहे पाच इंचावरती. तर हे बघा पाच इंचावरती दंडघेर टाकलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपले तीनही पॉइंट अगदी एकाखाली एक आलेले आहेत. इथे मी फक्त तीनच मापे टाकलेले आहेत. एक म्हणजे दंडघेर, दुसरं म्हणजे छाती घेर आणि तिसरं म्हणजे कमर घेर. फक्त या तीनच मापामध्ये आपला ब्लाऊज परफेक्ट फिटिंगला बसतो. दुसऱ्या साईडची फिटिंगची मापे टाकून घेऊया. ह्या साईडची फिटिंग करत असताना आपल्याला हुकपट्टी मापामध्ये पकडायची आहे. बाकी सेम ॲज it is आपल्याला मापे टाकून घ्यायचे आहेत. कमर घेराचं माप टाकलेलं आहे, छाती घेराचं माप टाकलेलं आहे आणि आता दंड घेराचं माप टाकून घेते. ह्या साईडला सुद्धा तुम्ही बघू शकता अगदी एकाखाली एक आपले पॉईंट आलेले आहेत. बऱ्याचदा काय होतं, एखादा पॉईंट आपला कमी जास्त होतो आणि फिटिंगची टीप सरळ रेषेत येत नाही. अशा वेळेस व्यवस्थित मापे चेक करून घ्यायचे आहेत. ज्या वेळेस फिटिंगची टीप सरळ रेषेत येते त्यावेळेस ब्लाऊज परफेक्ट अंगामध्ये बसतो, ब्लाऊजला काखेमध्ये घोळ येत नाही किंवा ब्लाऊजला अजिबात चुन्या पडत नाहीत. एक वेळेस मुंड्यातले जोड खालीवर झाले तरी चालतील, फक्त मेन फिटिंगची टीप सरळ रेषेत आली पाहिजे. ब्लाऊजची फिटिंग परफेक्ट येण्यासाठी तुम्हाला एकतर ब्लाऊजचं कटिंग व्यवस्थित करावं लागेल, त्यानंतर ब्लाऊज शिवत असताना तुम्हाला अगदी एकसारखं मार्जिन पकडावं लागेल आणि तिसरं म्हणजे तुम्हाला बाही जोडण्यापूर्वी पार्ट चेक करावे लागतील. हे जर तुम्ही लक्षपूर्वक व्यवस्थित केलं तर तुमची फिटिंग अगदी परफेक्ट येईल. मेन फिटिंगची टीप मारून घेतल्यानंतर जेवढं मार्जिन शिल्लक आहे तेवढ्या मार्जिनमध्ये आपल्याला जेवढ्या टिपा बसतील तेवढ्या इथे मारून घ्यायच्या आहेत. ब्लाऊज फिटिंग विषयी आपल्या चॅनलवरती अजून काही व्हिडिओज आहेत ते सुद्धा तुम्ही बघू शकता. ते सुद्धा व्हिडिओज खूप व्हायरल आहेत. लॉंग व्हिडिओ सोबत आपले शॉर्ट्स व्हिडिओ सुद्धा बघत जा. शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स देण्याचा मी प्रयत्न करत असते. तर बघा फिटिंगची टिप्स सरळ रेषेत येण्यासाठी छोट्या छोट्या टिप्स तुमच्याशी मी शेअर केलेले आहेत. ब्लाऊज शिवत असताना या टिप्स नक्की वापरून बघा, तुम्हाला याचा शंभर टक्के फायदा होईल. तर बघा दोन्ही साईडच्या फिटिंगच्या टिपा मी मारून घेतलेल्या आहेत आणि आपला ब्लाऊज परफेक्ट फिटिंग झालेला आहे. तुम्ही आज माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल किंवा नेहमी बघत असाल पण अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करून ठेवा. बेल आयकॉन प्रेस केल्यामुळे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल आणि तुम्हाला माझा व्हिडिओ पाहता येईल. तर चला पुन्हा भेटूया असेच एका नवीन महत्त्वाच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.